नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. थंडी म्हणलं की काय ना काहीतरी वेगळं चमचमीत खावंसं वाटतं. तर चला मग तुमच्याशी मी मस्त अशी गावरान पद्धतीनं चमचमीत जेवणाची थाळी शेअर करते. तर सगळ्यात अगोदर इथं एक वाटी भरून मी चवळी घेतली. तर इथं ही बघू शकता अशा पद्धतीची, तर आपल्याला किराणामध्ये सहज मिळते. त्याचसोबत मी एका डब्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतलेत. तर आता ही दोन्हीसुद्धा तीन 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 पाण्याने मी व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतलं आहे. आणि आता चवळीमध्ये आणि भातामध्ये मी पाणी घातले. तांदळामध्ये भातामध्ये मी इथे मीठसुद्धा घालून घेतलं आहे आणि चवळीमध्ये अगदी थोडंसं मीठ घातलं आहे. हे डबे मी कुकरला लावून एक चार शिट्ट्या करून छान असं शिजवून घेते. एका वेळेला चवळी आणि भात आपला तयार होईल. आता इथं बघा मी एक मसाला करून घेते. तर इथे एक पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या घेतल्या ती, एक दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या ती चांगल्या तिखटवाल्या. त्याचसोबत इथं अर्धी वाटी खोबऱ्यातलं अर्ध असं खोबरं घेतले, असे काप करून घेतलेत. मूठ भरून अशी कोथिंबीर घेतली. आता याचं सगळं मी छानसं वाटण करून घेणार आहे. तर इथं बघा मस्त असं पाणी न घालता चांगलं वाटून घेतलं आहे. जर खोबरं वाटलं जात नसेल तर आपण इथं थोडंसं पाणी घातलं तरी पण चालेल. आता इथं बघा मस्त असं खोबरं पण वाटून घेतलं आहे, म्हणजे मसाला चांगला तयार करून घेतला आहे. ह्याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे नाही ठेवायचे अजिबात, चांगलं बारीक बारीक वाटलं पाहिजे. आता इथं हा मसाला थोडासा बाजूला ठेवून देऊ. आणि आपला कुकर झाला आहे, तो कुकरमध्ये इथं भात आपला मस्तपैकी तयार झाला आहे. त्याचसोबत इथं चवळीसुद्धा चांगली शिजली, तर बघू शकता अशा पद्धतीने चवळी शिजवून घ्यायची, अगदी खूप जास्त गीर करायची नाही. तर कढई गरम करून घेतले, कढईमध्ये मी थोडंसं तेल घातले. तेल आता इथं व्यवस्थित असं गरम करून घेते. तर सगळ्यात अगोदर तेल चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथं जिरं घातलं आहे. जिरं तेलामध्ये चांगलं फुटून द्यायचं आहे आधी. त्यानंतर इथे एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे. हा कांदा घातल्यानंतर कांदासुद्धा मी इथं एक ला थोडासा हलकासा लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी टोमॅटो किंवा आलं लसूण काहीही वापरत नाही, अगदी साधी आणि सोपी पण मस्त अशी टेस्टी रेसिपी आहे. तर इथं बघा आता कांदा थोडासा परतवून घेतला आहे. कांद्याचा थोडासा रंग बदलला की आता ह्याच्यामध्ये ना बाकीचे मसाले घालायचे. तर बाकीच्या मसाल्यांमध्ये मी इथं फक्त कांदा लसूण मसाला घातला आहे. त्याचसोबत थोडंसं एक आपलं रंग छान येण्यासाठी मिरची पावडर घातले, बेडगी मिरची पावडर, जी तिखट नाही फक्त रंग चांगला येते. बाकी आमच्या मसाल्या आमच्या नेहमीच्या भाज्यांमध्ये कांदा लसूण मसालाच वापरला जातो. त्यासोबत भरपूर अशी मी इथं कोथिंबीर घातले. आता हा कांदा आणि हा मसाला सगळा व्यवस्थित मी एकजीव करून असा परतवून घेते.
तर इथं मसाला चांगला तयार झाला आहे, छान तेल सुटले आणि रंग पण खूप मस्त आला आहे. आता या कांदा लसणाच्या फोडणीमध्ये जी चवळी शिजवून ठेवली होती ना, ही चवळी मी ह्याच्यामध्ये घालून घेते. तर इथं मी आमटीसुद्धा बनवणार आहे आणि उसळसुद्धा बनवणार आहे. तर मला जितकी आवश्यकता आहे तितकी मी इथं चवळी घातली आणि ही चवळी घातल्यानंतर याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. तर शिजवताना मी थोडंसंच मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते. मीठ घालून थोडासा गॅस मोठा करून ही चवळी चांगली अशी परतून घेते. उसळ बनवायची त्यासाठी चवळी खूप जास्त आधीच शिजवून घ्यायची नाही, खूप जास्त शिजली ना तर मग उसळ चांगली तयार होत नाही. तर इथं बघू शकता मस्त अशी परतवून झाले. आता ह्याच्यावरती मी झाकण घालणार आहे आणि एक पाच मिनटं फक्त वाफ काढणार आहे बारीक गॅसवरती, कारण चवळी तर शिजलेली आहे, मसाल्यामध्ये फक्त परतून घ्यायचे. तर इथं तयार झाले आहे आपली आता मस्त चवळीची उसळ. तर एका साईडला मी इथं आमटीसुद्धा केली आहे. तर आमटीमध्ये मी फक्त लसणाची फोडणी दिली, लसूण आणि कांदा लसूण मसाला याची फोडणी देऊन मस्त अशी थोडीशी आमटी करून घेतली. तर इथं बघू शकता छान अशी चवळीची उसळ तयार झाली. तर आता हे झाकण ठेवून आपण बाजूला ठेवून देऊ आणि यासोबत खाण्यासाठी मस्तपैकी इथं गरमागरम धपाटे बनवू. तर इथं मी हे पीठ घेतले धपाट्याचे, एक दहा बारा धपाटे होतील इतकं पीठ घेतलं आहे. आता या पिठामध्ये मी ज्वारी, बाजरी, गहू आणि बाकी चणा डाळ, पोहे, उडदाची डाळ, त्याचसोबत धने, जिरे, ओवा आणि बडीशेप हे सगळं घालून मी चांगलं भाजून घेतलेलं आणि गिरणीवरून चक्कीवरून दळून आणलं होतं. तुम्हाला जी रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही नक्की सांगा, मी व्यवस्थित अशी तुम्हाला ही शेअर करेन. आता या पिठामध्ये मी दोन चमचे पांढरे तीळ घातले, ती अर्धा चमचा हळद घातली, त्याचसोबत हा मसाला करून घेतला होता हिरवा मसाला, हा मसाला घालते. तर हा हे पूर्ण धपाट्याचं पीठ आहे जे आपण मिक्स करून जे बाजरी गव्हाचं पीठ ज्वारीचं पीठ मिक्स करून धपाटे करतो तसं नाही, तर हे धपाट्यासाठीच बनवलेलं पीठ आहे. तर आता हा हिरवा मसाला घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा घालते याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर घालते. तर कोथिंबीर आपण मसाल्यामध्ये पण घातली होती तरीसुद्धा थोडीशी घालते. आणि आता सगळ्यात नंतर इथं मी मीठ घालते. तर तिखटपणासाठी इथं भरपूर अशा मिरच्या वापरल्यात, त्यासाठी मी इथं मिरची पावडर वापरली नाही आहे. तुम्हाला जर मिरच्या कमी वापरायच्या असतील तर तुम्ही इथं थोडीशी मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं पीठ मी चांगलं आधी एकजीव करून घेते. हा मसाला या पिठामध्ये चांगला आधी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून ह्याचं व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेताना ना थोडंसं असं दाबून पीठ मळून घेते, म्हणजे काय होतं जो कांदा बिंदा आहे ना तो चांगला असा या पिठाला व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. म्हणजे गे चिरतानाच आपण ह्याला आधी बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे या पिठामध्ये चांगला मिक्स होईल.
तर मस्तपैकी आज दही धपाटे करायचे. तर थंडीमध्ये बराच वेळा वेगळं काहीतरी खायची इच्छा होते आणि गरमागरम चमचमीत खायची इच्छा होते, त्यासाठी आज ही रेसिपी तुमच्यासाठी कर केली. तर इथं थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा चांगला असा गोळा करून घेते. तर बघू शकता खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, नेहमी आपण भाकरीसाठी पीठ मळतो तसंच इथं पीठ मळून घ्यायचे. तर पीठ मळून झालं आहे, एक पाच मिनिटं बाजूला ठेवून दिलं होतं. आता पोळपाट घेतलं आहे. हा धपाटी करायचाच रुमाल आहे, तर हा रुमाल मी भिजवून घेतला आहे. आता ह्याच्यावरती मी सगळ्यात अगोदर थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे धपाट आपलं पटपट पटपट पुढं सरकतं. आता पिठाचा एक गोळा घेते, चांगला गोल करून घ्यायचा आहे असा. आता पाण्याचा हात लावत लावत मस्त असं पातळ धपाटं था थापून घ्यायचे. तर धपाटं थापताना ना काय करायचं, पहिल्यांदा मधून सुरुवात करायची, म्हणजे काय होतं मधला भाग छान असा पातळ झाला ना की मग जे कडेला पीठ असतं ना ते आपण बोटांच्या साहाय्याने पुढे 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 सारून या पद्धतीनं असं धपाटं पातळसर करून घ्यायचं. खूप जास्त जाड धपाट ठेवायचं नाही, अगदी जितके होईल तिकडे तितके पातळ धपाटे करायचे. तर इथे बघू शकता मस्त असं धपाटं तयार करून तयार झाले. आता ह्याला मी दोन तीन असे होल पाडून घेते मस्तपैकी. तर आता इकडं तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतरच धपाटे टाकायचं. कमी गरम तव्यावरती धपाटे घालायचं नाही कधी, कच्चं राहतं आणि व्यवस्थित भाजले जात नाही. तर तवा चांगला गरम करून घेतला आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं तेल सोडले. <clears throat> धपाट्याला खूप मस्त खमंग असा रंग येतो त्यासाठी असा या पद्धतीने रुमाल घालून थोडंसं वरती पाणी घालून अलगद असा रुमाल निघतो. तर रुमाल काढून घ्यायचा, परत थोडंसं तेल सोडायचं आणि ह्याच्यावरती आता मी झाकण घालून घेते. झाकण घातल्यानंतर एक अर्धा मिनिटभर असंच ठेवून द्यायचं आहे मंद गॅसवरती. आता तोपर्यंत आपण इकडं दुसरंसुद्धा धपाटं तयार करून घेऊया. तर त्याच पद्धतीने मी इथे धपाटे तयार करून घेते दुसरंसुद्धा. मस्त तयार झाले धपाटं. तर बघूया पहिलं धपाटं शिजलं आहे का नाही ते, म्हणजे भाजलं आहे का नाही ते. आता इथं ताट काढून घेते. तर बघू शकता इथं वरची बाजू मस्त अशी सुकली. आता दुसऱ्या बाजूने धपाटे चांगलं भाजून घ्यायचे. तर किती सुंदर असा खरपूस रंग आलाय धपाट्याला, बघू शकता तुम्ही. आता थोडंसं तेल परत लावून घेते मी इथं. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप लावा तरीसुद्धा खूप मस्त टेस्ट येते. तर इथे बघा आता दोन्ही साईडून मी धपाटे चांगलं खमंग असं भाजून घेतलं आहे. तर इथं मस्त असं धपाटं तयार झालं आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरेसुद्धा धपाटे करून घेते. अशा पद्धतीनं रुमाल घालून वरतून थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे रुमाल अलगद असा निघतो.
चला चला मग थंडीच्या दिवसामध्ये मस्त चमचमीत अशी दही धपाट्याची रेसिपी पूर्ण शेअर केली तुमच्याशी. तर सगळ्यात अगोदर इथे मी थंडगार मस्त असं दही घेतलं आहे, त्यासोबत ही चवळीची केलेली चमचमीत अशी उसळ घेतली, त्यासोबत चवळीचीच आमटी केली, तर ती आमटी घेतली आणि आता इथं मस्त खमंग खरपूस चमचमीत झणझणीत मस्त तोंडाला पाणी आणणारे धपाटे, गरमागरम धपाटे. तर मस्त आपली ही थंडीच्या दिवसात अगदी तोंडाची चव वाढवणारी मस्त गावरान पद्धतीची सातारा स्टाईलने केलेली धपाटी तयार झाल्यात. तर तुम्हाला पण रेसिपी करायची असेल, रेसिपी आवडली असेल किंवा धपाटी खायची असतील तर तुम्ही हे नक्की करून बघा. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. मस्त रोज चपाती भाजी खायचा कंटाळा आला असेल तर नक्की जरूर ट्राय करा. तर चला परत भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत.